आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आश्वासित प्रगती योजना, ग्रेड पेमधील बदल या आणि अशा अनेक महत्त्वाच्या प्रश्नांच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय लिपिक संवर्गीय हक्क परिषदेच्या विविध मागण्याच्या अनुषंगाने एक सभा ही सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला दुपारी दोन वाजता झाली होती. त्या सभेचा वृत्तांत हा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या अनुषंगाने कोणत्या मागण्या आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील लिपिक तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, निमशासकीय कार्यालय इत्यादीमधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस लागू करण्याबाबत आणि या अनुषंगाने काय चर्चा झाली ती लक्षात घ्या. श्री शिवाजी खांडेकर यांनी शासकीय कर्मचाऱ्यांना दहा वीस तीसचा लाभ दोन हजार सोळा पासून सुरू झालेला आहे, परंतु शिक्षकेतर कर्मचारी आणि निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना अद्यापही सदर योजनेचा लाभ सुरू करण्यात आलेला नाही. याबाबत वित्त विभागाकडून सांगण्यात आले की आधी बारा व चोवीसशे लाभ मंजूर करण्याबाबत कार्यवाही सुरू आहे आणि त्यानंतर दहा वीस तीसचे प्रस्ताव मंजूर करण्यात येईल असे सांगण्यात आले. याबाबत विजय बोरसे राज्याध्यक्ष यांनी सात ते आठ वर्ष झालेले असून अद्याप सदर लाभ निमशासकीय कर्मचाऱ्यांना मिळत नाही ही अतिशय दुर्दैवी असून कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. श्री शिवाजी खांडेकर यांनी सांगितले की सन दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सदर योजनेचा लाभ मंजूर करण्यात यावा आणि दहा वीस तीसचे प्रस्ताव वित्त विभागाकडे प्राप्त आहेत ते आचारसंहितेपूर्वी मंजूर करावेत अशी विनंती केली. यावर श्रीमती व्ही राधा मॅडम यांनी तात्काळ शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे दहा वीस तीसचे प्रस्ताव मंजूर करावेत अशा सूचना दिल्यात. बक्षीस समितीच्या अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड पे एकोणीसशे ऐवजी चोवीसशे लागू करावा. श्री विजय बोरसे यांनी सांगितले की बक्षीस समितीने खंड एक मध्ये मंत्रालयीन लिपिकांना ग्रेड पे एकोणवीसशे ऐवजी चोवीसशे लागू करण्याबाबत शिफारस केलेली आहे.
त्याबाबत वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना चोवीसशे ग्रेड पे मंजूर करावा असे सांगितले. यावर वित्त विभागाने सांगितले की सदर प्रस्ताव कॅबिनेट समोर ठेवण्यात आलेला होता, परंतु तो नामंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या दोन महत्त्वाच्या चर्चेच्या अनुषंगाने आपण माहिती समजून घेतली. याशिवाय अन्य कोणते मुद्दे या ठिकाणी चर्चेला गेले आणि त्यावर काय चर्चा झाली ते आपण लक्षात घ्या. D C P S N P S ऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करावी याबाबत श्री विजय बोरसे राज्याध्यक्ष यांनी सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन नको असून जुनी पेन्शन लागू करावी याबाबत मागणी केली. याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असे वित्त विभागानं सांगितलेलं आहे. त्यानंतर समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करावे आणि लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड पे वेतनात सुधारणा करून समान कामास समान वेतन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने चर्चाही या ठिकाणी झालेली आहे, ती आपण स्क्रीनवर पाहू शकता. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने विविध ज्या मागण्या आहेत त्यातल्या लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या मागण्यांची चर्चा या ठिकाणी महत्त्वाचे अधिकारी आणि संघटनेचे पदाधिकारी यांच्यामध्ये झालेले दिसते. त्याचा हा महत्त्वाचा असा वृत्तांत आहे. सदर वृत्तांत आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.